शुभ दीपावली. दिवाळीच्या या प्रकाशाच्या आणि आनंदाच्या उत्सवात तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आरोग्य नांदो, हीच HealthGuru IICARE कडून सदिच्छा. पण हा आनंद खरोखरच तेव्हाच टिकून राहील जेव्हा तुमच्याकडं सुरक्षिततेची जोड असेल. म्हणूनच फटाक्यांमुळं कोणताही अपघात होऊ नये आणि दुर्दैवानं झाल्यास तुम्ही तातडीनं काय केलं पाहिजे याची माहिती आम्ही आज घेऊन आलो आहोत. सुरक्षिततेचे 3 सोपे नियम. फटाके लावण्याआधी 3 सोपे नियम नेहमी लक्षात ठेवा. एक म्हणजे मोकळी जागा. फटाके नेहमी फक्त मोकळ्या जागेत लावा. सुकलेल्या गवतापासून आणि कोणत्याही पेट घेणाऱ्या वस्तूंपासून दूर राहा. पाणी आणि घोंगडी. फटाके लावण्यापूर्वी जवळ एक पाण्याची भरलेली बादली आणि एक जाड मोठी घोंगडी किंवा शाल तयार ठेवा. हेच आहे तुमच्या मदतीला लगेच धावून येणारे साधन. तिसरं म्हणजे पुन्हा पेटवू नका. जो फटाका पहिल्या प्रयत्नात पेटला नाही त्याला पुन्हा पेटवण्याचा प्रयत्न कधीही करू नका. तो लगेचच पाण्यात बुडवा. मुलांना मोठ्यांच्या देखरेखीखालीच फटाके लावू द्या. अपघात झाल्यास पहिले पाऊल प्रथमोपचार. सर्व काळजी घेऊनही चुकून एखाद्या व्यक्तीला भाजल्यास घाबरून जाऊ नका. पुढील 60 सेकंद खूप महत्त्वाचे आहेत. भाजल्यावर हे 3 महत्त्वाचे उपचार लगेच सुरू करा. भाग थंड करा. भाजलेला भाग त्वरित नळाच्या थंड वाहत्या पाण्याखाली किमान 10 ते 20 मिनिटं धरा. यामुळं जळण्याची प्रक्रिया थांबते. पण लक्षात ठेवा, बर्फाचं पाणी किंवा खूप थंड पाणी वापरू नका. दुसरं म्हणजे वस्तू काढा. सूज येण्यापूर्वीच भाजलेल्या भागावरील अंगठी, घड्याळ किंवा घट्ट कपडे हळूवारपणे काढून टाका. तिसरं म्हणजे झाकून ठेवा. भाजलेला भाग एक स्वच्छ मऊ कपड्याने किंवा जंतुविरहित पट्टीने झाकायचा आहे. यामुळे संसर्ग टळतो. आणि हो, भाजलेल्या जागेवर तूप, तेल, टूथपेस्ट किंवा कोणताही पारंपरिक लेप लावायचा नाही. डॉक्टरांकडे कधी जायचं? किरकोळ भाजल्यास तुम्ही घरच्या घरी उपाय करू शकता, पण यापैकी कोणतीही गोष्ट झाल्यास ताबडतोब रुग्णालयात जावा. भाजलेले ठिकाण मोठे आणि खोल असल्यास किंवा त्याला असंही म्हणता येईल तुमच्या तळहातापेक्षा मोठा भाग भाजल्यास, संवेदनशील भाग भाजल्यास, चेहरा, डोळे, कान, हात, पाय, सांधे किंवा गुप्तांग भाजल्यास, संपूर्ण अवयव भाजल्यास, बोट, मनगट किंवा हात पूर्ण गोल भाजला असल्यास आणि अस्वस्थ वाटल्यास, जर व्यक्ती अशक्त किंवा त्याला धुरसट दिसत असेल किंवा व्यक्तीला चक्कर येत असेल, भ्रमित किंवा गोंधळल्यासारखं वाटत असेल किंवा मग ती व्यक्ती बेशुद्ध पडली असेल. लक्षात ठेवा, जबाबदारीने साजरा केलेला उत्सव खरा आनंद देतो. HealthGuru IICARE कडून तुम्हा सर्वांना सुरक्षित आणि आरोग्यदायी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सुरक्षित रहा, निरोगी रहा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.